कोळगाव ग्रामपंचायतला इलेक्ट्रिक मोटरसायकल भेट. कोळगाव, तालुका श्रीगोंदा येथील ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्यांना महत्त्वाच्या कामात उपयोगी पडणारी इलेक्ट्रिक मोटरसायकल कोळगावचे सुपुत्र, दानशूर व्यक्तिमत्व दत्तात्रय रामभाऊ मेहत्रे यांनी भेट दिली आहे. त्यांचे वडील कैलासवासी रामभाऊ गेनू मेहत्रे यांच्या स्मरणात ही इलेक्ट्रिक बाईक भेट स्वरूपात दिली. दत्तात्रय मेहत्रे हे कोळगावचे रहिवासी असून सध्या पुणे येथे वास्तव्यास आहेत. ग्रीन शटल टेक्नॉलॉजी कंपनीचे ते संचालक म्हणून कार्यरत आहेत. दत्तात्रय मेहत्रे यांचे गावाशी जोडलेले नाळ व सामाजिक बांधिलकी जपत ते गावासाठी कायमच योगदान देत असतात. काही वर्षांपूर्वी गावकोस महादेव मंदिरासमोरील पत्रासभा मंडपही त्यांनी स्वखर्चातून बांधून दिलेला आहे. त्यांच्या या कार्यामुळे त्यांचे कोळगावमध्ये कौतुक होत असून ग्रामस्थांसह कोळगावचे लोकनियुक्त सरपंच पुरुषोत्तम लगड, उपसरपंच संतोष मेहत्रे, ग्रामविकास अधिकारी कवडे भाऊसाहेब, सर्व ग्रामपंचायत सदस्य व कर्मचारी यांनी दत्तात्रय मेहत्रे व मेहत्रे कुटुंबाचे आभार व्यक्त केले आहे.
या ठिकाणी आमच्या कोळगावचे सुपुत्र दत्तात्रय रामभाऊ मेत्रे साहेब यांनी कोळगाव ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्यांसाठी गावातल्या गावात पाणी सोडण्यासाठी किंवा इतर कामांसाठी एक त्यांच्या कंपनीमधून एक नवीन मोटर बाईक बॅटरी संचलित या ठिकाणी दिलेली आहे आणि ती पण विनाशुल्क दिलेली आहे. निश्चितपणे साहेबांचं मानावं तेवढा आभार कमी आहेत, कारण देणाऱ्याचे हात जरी हजार असले तरी घेणाराही तितका महत्त्वाचा असतो. आणि आज ग्रामपंचायतमध्ये खरं तर त्यांनी ही गाडी दिल्यामुळे लोकांच्या पाणी प्रश्न त्या ठिकाणी मार्गी लागणार आहे. पिण्याचा पाणी प्रश्न आज बऱ्याच ठिकाणी कोळगाव गावठाणचा पाणी प्रश्न आम्ही या उन्हाळ्यामध्ये संपवलेला आहे आणि भविष्यामध्ये वाडी वस्त्यांमध्ये सुद्धा आम्ही पाणी पोहोच करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करणार आहोत. साहेबांनी आज या ठिकाणी ग्रामपंचायतला गाडी भेट दिल्याबद्दल त्यांचं मनापासून परत एकदा आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो.
S 24 मराठीसाठी रवींद्र लगड, श्रीगोंदा.